तुम्हाला हे माहीत आहे का की आपल्या देशात जवळपास दर 10पैकी एक व्यक्तीला मधुमेह आहे आणि लाखो लोकांना सकाळच्या वाढलेल्या साखरेमुळे होणाऱ्या गंभीर परिणामांचा धोका आहे? चांगली बातमी ही आहे की सकाळच्या फक्त 3 सोप्या सवयी रक्तातील साखर नियंत्रित करण्यास, ऊर्जा वाढविण्यास आणि आपले हृदय व किडनीसारखे महत्त्वाचे अवयव सुरक्षित ठेवण्यास मदत करू शकतात. या सवयी अजिबात क्लिष्ट नाहीत, त्या विज्ञानावर आधारित आहेत आणि दररोज एक खरा बदल घडवून आणण्यासाठी सिद्ध झाल्या आहेत. कल्पना करा की प्रत्येक दिवसाची सुरुवात तुम्ही अधिक मजबूत, अधिक एकाग्र आणि तुमच्या मधुमेहावर अधिक नियंत्रण मिळवून करत आहात. तुमचे आरोग्य आणि जीवन बदलवून टाकणाऱ्या या शक्तिशाली सवयी जाणून घेण्यासाठी तुम्ही तयार आहात का? चला तर मग पहिल्या सवयीने सुरुवात करूया. सवय क्रमांक 1, सकाळी उठल्यावर पाणी पिणं. ज्या क्षणी तुम्ही डोळे उघडता तेव्हा तुमचं शरीर आधीच रिकामे झालेले असते. अनेक तासांच्या झोपेनंतर शरीरातील पाण्याची पातळी कमी होते, तुमचे रक्त घट्ट होते आणि रक्तप्रवाहात साखर अधिक घट्ट स्वरूपात जमा होते. एक साधी सवय, सकाळी सर्वात आधी पाणी पिणं, हे चित्र बदलू शकते. यामुळे तुमच्या रक्ताचे प्रमाण वाढते, अतिरिक्त ग्लुकोज पातळ होते आणि ते अधिक कार्यक्षमतेने बाहेर टाकण्यासाठी तुमच्या किडनीला संकेत मिळतात. हे छोटे बदलही महत्त्वाचे आहेत. अभ्यासात असे दिसून आले आहे की सकाळी फक्त एक ग्लास पाणी प्यायल्याने, विशेषतः ज्यांना इन्सुलिन रेझिस्टन्स आहे, त्यांच्या रक्तातील साखर एका तासात 10 ते 20 मिलीग्रॅम प्रति डेसिलिटर पर्यंत कमी होऊ शकते. पण हायड्रेशन केवळ आकड्यांपुरते मर्यादित नाहीत. तुमच्या शरीरातील प्रत्येक अवयव पाण्यावर अवलंबून असतो आणि मधुमेहींसाठी ही गरज आणखी तीव्र असते. रक्तातील उच्च साखर पेशींमधून पाणी खेचून घेते, ज्यामुळे शरीर लवकर डिहायड्रेट होते. यामुळे नसांचे नुकसान, पचनक्रिया आणि अगदी मनस्थितीही बिघडते. उदाहरणार्थ, तुमच्या नसांचा विचार करा. जेव्हा त्यांना पुरेसा रक्तपुरवठा मिळत नाही तेव्हा त्या नीट काम करत नाहीत. इथूनच न्यूरोपॅथीची सुरुवात होते. तुमच्या हातापायांमध्ये सुन्नपणा, जळजळ किंवा टोचल्यासारख्या वेदना होणे. पाणी शरीरातील सूक्ष्म रक्तप्रवाह सुधारण्यास मदत करते, ज्यामुळे त्या कमजोर नसांपर्यंत ऑक्सिजन आणि पोषक तत्वे पोहोचवतात. आता तुमच्या हृदयाचा विचार करा. डिहायड्रेशनमुळे तुमचे रक्त घट्ट होते, ज्यामुळे तुमच्या हृदयाला जास्त मेहनत करावी लागते आणि रक्ताच्या गुठळ्या, उच्च रक्तदाब व हृदयविकाराचा धोका वाढतो. सकाळी एक ग्लास पाणी रक्त हळुवारपणे पातळ करण्यास मदत करते, ज्यामुळे हृदयावरील भार कमी होतो. तुमच्या किडनीला म्हणजे शरीराच्या नैसर्गिक फिल्टरलाही याचा फायदा होतो. मधुमेहामध्ये अतिरिक्त साखर बाहेर टाकण्यासाठी त्यांच्यावर आधीच दबाव असतो. पाण्याशिवाय त्यांना क्रिएटिनिन आणि युरिक ॲसिडसारखे टाकाऊ पदार्थ बाहेर काढण्यासाठी संघर्ष करावा लागतो, जे हळूहळू जमा होऊन तुमच्या किडनीच्या कार्याला नुकसान पोहोचवू शकतात.
सकाळचे हायड्रेशन फिल्टरेशन GFR संतुलन सुधारते आणि प्रोटीन युरिया टाळण्यास मदत करते, जे किडनीच्या नुकसानीचे लक्षण आहे. हे पोट साफ होण्यासही मदत करते, ज्याचा त्रास अनेक मधुमेहींना गॅस्ट्रोपेरिसिस किंवा मंद पचनक्रियेमुळे होतो. सकाळी पाणी प्यायल्याने आतड्यांची हालचाल सुरू होते, ज्यामुळे टाकाऊ पदार्थ सहज पुढे सरकतात आणि मोठ्या आतड्यातून ग्लुकोजचे पुन्हा शोषण होणे टाळले जाते, ज्यामुळे रक्तातील साखर नकळतपणे वाढू शकते. हायड्रेशनमुळे तुमची त्वचा लवकर बरी होण्यासही मदत होते. रक्तातील उच्च साखरेमुळे जखमा हळू भरतात आणि संसर्गाचा धोका वाढतो, पण पाणी त्वचेच्या पेशींना टवटवीत आणि लवचिक ठेवते, ज्यामुळे एक मजबूत संरक्षण कवच तयार होते. तुमच्या मेंदूलाही पाण्याची गरज असते. सकाळच्या डिहायड्रेशनमुळे मेंदूच्या पेशी किंचित आकसतात, ज्यामुळे गोंधळ, चिडचिड आणि विस्मरण होते, जे औषधे आणि जेवणाच्या वेळा सांभाळताना धोकादायक ठरू शकते. पाणी प्यायल्याने लक्ष केंद्रित होते आणि डोपामाइन व सेरोटोनिनची क्रिया वाढवून मनस्थिती स्थिर राहण्यास मदत होते. हे तुमच्या स्वादुपिंडालाही मदत करते, ज्यामुळे ते अधिक प्रभावीपणे इन्सुलिन सोडू शकते आणि ग्लुकोजचे शोषण सुधारते. तर तुम्हाला खरोखर किती पाण्याची गरज आहे? बहुतेक मधुमेहींनी उठल्यानंतर 30 मिनिटांच्या आत 500 मिलीलिटर किंवा सुमारे 2 ग्लास पाणी पिण्याचे लक्ष ठेवले पाहिजे, कारण तुमचे शरीर रात्री घाम आणि श्वासाद्वारे 1 लिटरपर्यंत पाणी गमावते आणि ज्यांची रक्तातील साखर जास्त असते ते वारंवार लघवीमुळे आणखी जास्त पाणी गमावतात. कोमट किंवा सामान्य तापमानाचे पाणी प्या. थंड पाण्यामुळे शोषण मंदावते आणि रक्तवाहिन्या किंचित आकुंचन पावतात. जर तुम्हाला सकाळी चक्कर किंवा अशक्तपणा वाटत असेल तर इलेक्ट्रोलाइटसाठी चिमूटभर संदय मीठ घाला. हे साखरेचे प्रमाण असलेल्या स्पोर्ट्स ड्रिंकच्या विपरीत रक्तातील साखर न वाढवता हायड्रेशनला मदत करते. वेळेला महत्त्व आहे. नेहमी कॉफी किंवा चहाच्या आधी पाणी प्या, कारण कॅफिन शरीराला आणखी डिहायड्रेट करते. नाश्त्यापूर्वी 15 मिनिटे थांबा, जेणेकरून तुमच्या शरीराला पुन्हा हायड्रेट होण्यासाठी आणि चयापचय क्रिया सक्रिय करण्यासाठी वेळ मिळेल. जर तुम्ही उपाशीपोटीच साखर तपासत असाल तर पाणी पिण्यापूर्वी आणि नंतर 1 तासाने तपासा. अनेक मधुमेहींना फक्त या सवयीमुळे साखरेत लक्षणीय घट पाहून आश्चर्य वाटते. आणि जर साधे पाणी कंटाळवाणे वाटत असेल तर त्यात भिजवलेल्या चिया सीड्स घाला. त्या फुगून जेलसारख्या होतात, ज्यामुळे ग्लुकोजचे शोषण मंदावते, पोट भरल्यासारखे वाटते आणि आतड्यांचे आरोग्य सुधारते. किंवा साखर न घालता नारळ पाणी प्या, ज्यात नैसर्गिक पोटॅशियम आणि मॅग्नेशियम असते, जे रक्तदाब आणि स्नायूंचे कार्य संतुलित करण्यास मदत करते.
पण सर्वच द्रवपदार्थ पाणी म्हणून गणले जात नाही. हर्बल टी चांगली आहे, पण ती साध्या पाण्यासारखे हायड्रेशन देत नाही. ज्यूस, सूप किंवा फळांचे पाणीही त्याची जागा घेऊ शकत नाहीत. तुमचे शरीर ते वेगळ्या प्रकारे पचवते. पाण्याचा वापर पेशींच्या हायड्रेशनसाठी न करता अन्न प्रक्रियेसाठी करते. पाणी प्यायल्याने शरीरात पाणी साचून सूज येते या गैरसमजाला बळी पडू नका. हे रक्तातील उच्च साखरेमुळे होते, हायड्रेशनमुळे नाही. उलट योग्य हायड्रेशनमुळे किडनीला सोडियम संतुलित करण्यास आणि अतिरिक्त द्रव बाहेर काढण्यास मदत करून सूज कमी होते. या सवयीचा तुमच्या दीर्घकालीन परिणामांवरही परिणाम होतो. दररोज सराव केल्यास सकाळच्या हायड्रेशनमुळे 3 महिन्यात HbA1c म्हणजे ग्लायकेटेड हिमोग्लोबिन 0.5% कमी होऊ शकतो. हा फायदा काही औषधांच्या बरोबरीचा आहे, तोही दुष्परिणामांशिवाय. हे इन्सुलिन सिग्नलिंग सुधारून, रक्त पातळ करून, पोषक तत्वांची वाहतूक वाढवून आणि ऑक्सिडेटिव्ह तणाव कमी करून कार्य करते, जे बहुतेक मधुमेही गुंतागुंतीच्या मुळाशी असतात. हायड्रेशन तुमच्या हार्मोन्सलाही मदत करते. डिहायड्रेशनमुळे कार्टिसोल वाढतो. हा एक तणाव संप्रेरक आहे जो रक्तातील साखर वाढवतो आणि चरबी साठवण्यास प्रोत्साहन देतो. पुरेशा पाण्यामुळे कार्टिसोल संतुलित राहतो, इन्सुलिन चांगले काम करते आणि घ्रेलिन व लेप्टिनसारखे भुकेचे संप्रेरक नियंत्रणात राहतात, ज्यामुळे तुम्हाला सकाळी सतत खाण्याची इच्छा होत नाही. तुमचे लैंगिक जीवन आणि प्रजनन क्षमता यावरही याचा चांगला परिणाम होतो. टेस्टोस्टेरॉन आणि इस्ट्रोजनसारखे हार्मोन्स स्थिर हायड्रेशनमुळे उत्तम काम करतात, ज्यामुळे प्रजनन अवयवांना रक्तपुरवठा आणि संप्रेरकाची वाहतूक सुधारते. आणि औषधे विसरू नका. मधुमेही अनेकदा मेटफॉर्मिन, इन्सुलिन, स्टॅटिन किंवा रक्तदाबाची औषधे घेतात, ज्यामुळे शरीर डिहायड्रेट होऊ शकते किंवा किडनीवर ताण येऊ शकतो. सकाळचे हायड्रेशन डिटॉक्सिफिकेशनला मदत करते, अवयवांचे संरक्षण करते आणि औषधे अधिक चांगल्या प्रकारे शोषून घेण्यास व काम करण्यास मदत करते. जर तुम्हाला द्रवपदार्थ घेण्यावर निर्बंध असतील तर सकाळी हा एक ग्लास पाणी सुरक्षितपणे कसा समाविष्ट करायचा याबद्दल तुमच्या डॉक्टरांशी बोला. अनेकदा सोडियम किंवा पोटॅशियमचे सेवन समायोजित केल्याने अगदी क्रॉनिक किडनी डिसीजमध्येही हायड्रेशनसाठी जागा तयार होते. अजूनही खात्री पटली नाही? तुमच्या शरीराचा एका रोपाप्रमाणे विचार करा. तुम्ही त्याला कितीही सूर्यप्रकाश द्या, पाण्याशिवाय ते कोमेजून जाईल. तुम्ही जागे होताच तुमच्या पेशी दुरुस्तीसाठी आसुसलेल्या असतात. एक ग्लास पाणी कदाचित जीवन बदलणारे वाटणार नाही, पण मधुमेही शरीरात ते एका साखळी प्रतिक्रियेची सुरुवात करते. सुधारित रक्ताभिसरण, उत्तम साखर नियंत्रण, स्थिर ऊर्जा आणि तीक्ष्ण लक्ष.
ही फक्त एक सवय नाही, तर दररोज स्वतःला बरे करण्याची ही तुमची पहिली कृती आहे. आता तुमचे शरीर हायड्रेटेड आहे आणि तुमच्या पेशी रिचार्ज झाल्या आहेत. आता या हायड्रेशनला कृतीत बदलण्याची वेळ आली आहे, कारण रक्तातील स्थिर साखरेची खरी जादू त्या क्षणी सुरू होते जेव्हा तुमचे पाय जमिनीला स्पर्श करतात. चला तर मग दुसऱ्या सवयीकडे वळूया. सवय क्रमांक 2, सकाळचा शारीरिक व्यायाम. एका मधुमेही व्यक्तीसाठी सकाळचे सर्वात शक्तिशाली साधन कोणत्याही गोळीच्या बाटलीतून किंवा नाश्त्याच्या वाटीतून येत नाही, ते आहे हालचाल. सकाळच्या वेळी थोडासा शारीरिक व्यायाम तुमची संपूर्ण चयापचय लय पुन्हा सेट करण्यास मदत करू शकतो, विशेषतः जर तुम्ही टाईप 2 मधुमेह, इन्सुलिन रेझिस्टन्स किंवा प्री डायबेटिकसोबत जगत असाल. याचा उद्देश मॅरेथॉनमध्ये धावणे नाही. उद्देश आहे की दिवसाच्या सुरुवातीला तुमच्या स्नायूंना सक्रिय करणे, जेणेकरून ते अतिरिक्त ग्लुकोज जाळण्यास, तुमची इन्सुलिनची प्रतिक्रिया स्थिर करण्यास आणि सूज वाढण्यापूर्वी कमी करण्यास मदत करतील. हे कसे कार्य करते ते पहा. जेव्हा तुमचे स्नायू हालचाल करतात तेव्हा ते नैसर्गिक ग्लुकोज स्पंजसारखे वागतात. ते साखर शोषण्यासाठी फक्त इन्सुलिनवर अवलंबून राहत नाहीत. ते non insulin mediated glucose uptake नावाच्या प्रक्रियेद्वारे थेट तुमच्या रक्तप्रवाहातून साखर खेचू शकतात. यामुळे उपाशीपोटीची साखर कमी होते, सकाळच्या वाढणाऱ्या साखरेचे प्रमाण कमी होते आणि कालांतराने तुमचे HbA1c सुधारते. सकाळी फक्त 10 ते 20 मिनिटे हलके चालणे, थोडे स्ट्रेचिंग करणे किंवा कमी तीव्रतेचे व्यायाम करणे ही प्रक्रिया सुरू करू शकते. आणि जर ही सवय सातत्याने ठेवली तर इन्सुलिनची संवेदनशीलता 25 ते 30% वाढू शकते, अगदी मेटफॉर्मिन किंवा इन्सुलिनसारखी औषधे घेणाऱ्यांमध्येही. व्यायामासाठी सर्वोत्तम वेळ म्हणजे उठल्यानंतर 30 ते 45 मिनिटांच्या आत, शक्यतो नाश्त्यापूर्वी. का? कारण रात्रभर तुमचे यकृत शरीराला चालना देण्यासाठी ग्लुकोज सोडत असते. मधुमेहींमध्ये या डॉन फेनॉमेनॉनमुळे शरीर हाताळू शकेल त्यापेक्षा जास्त साखर सोडली जाते, ज्यामुळे उपाशी पोटीची साखर जास्त असते. सकाळच्या वेळी थोडा व्यायाम ही अतिरिक्त साखर काढून टाकण्यास मदत करतो, ज्यामुळे जेवणानंतरच्या साखरेची पातळी व्यवस्थापित करणे सोपे होते आणि दिवसभर रक्तातील साखरेचे चढ उतार टाळता येतात. चला अशा काही पर्यायांबद्दल बोलूया जे बहुतेक ऊर्जा पातळ्यांसाठी योग्य आहेत. घरातल्या घरात 10 मिनिटे चालणे, हलकी योगासने करणे किंवा स्टेशनरी बाईक चालवणे हे सांध्यांसाठी सोपे आणि दिनक्रमात सहज बसणारे व्यायाम आहेत. ज्यांना थोडी जास्त तीव्रता आवडते त्यांच्यासाठी रेझिस्टंट बँड्स व्यायाम, कमी तीव्रतेचे एरोबिक्स किंवा 5 मिनिटांचे इंटरव्हल ट्रेनिंग सेशन चमत्कार करतात. जर तुमचे वय 60पेक्षा जास्त असेल किंवा तुम्हाला न्यूरोपॅथी असेल तर घोट्याला गोल फिरवणे, बसल्या जागी मर्चिंग आणि संतुलनासाठी स्ट्रेचिंग करण्यावर लक्ष केंद्रित केल्यास ताण न येता रक्ताभिसरण सुधारू शकते.
दात घासताना टाचांवर उभे राहणे सुद्धा गणले जाते. प्रत्येक छोटा प्रयत्न मदत करतो. तुम्हाला आश्चर्य वाटेल की याचा मधुमेहाच्या गुंतागुंतीवर कसा परिणाम होतो. हा परिणाम फक्त साखर नियंत्रणापलीकडचा आहे. नियमित सकाळच्या व्यायामामुळे एंडोथेलियल फंक्शन सुधारते. तुमच्या रक्तवाहिन्यांचे आतील अस्तर, जे मधुमेहात अनेकदा खराब झालेले असते, हे CRP सारखे सूज दर्शवणारे घटक कमी करते. किडनी आणि डोळ्यांमधील रक्ताभिसरण सुधारते आणि सुरुवातीच्या टप्प्यातील किडनीच्या आजारात प्रोटीन युरिया कमी करण्यास मदत करते. हे नसांना ऑक्सिजनचा पुरवठा देखील वाढवते, ज्यामुळे डायबेटिक न्यूरोपॅथीचा धोका कमी होतो आणि अनेकांना सकाळी उठल्यावर होणारी पायांची मंद वेदना कमी होते. याचा मानसिक आरोग्य आणि प्रेरणेवरही मोठा परिणाम होतो, ज्याची मधुमेहींना दररोज गरज असते. सकाळच्या व्यायामामुळे डोपामाइन आणि सेरोटोनिन वाढतात. हे फील गुड रसायने आहेत जे मनस्थिती सुधारतात आणि नंतरच्या काळात खाण्याची लालसा कमी करतात. यामुळे भावनिक खाणे टाळता येते, तणावामुळे होणारी साखरेची वाढ नियंत्रित करता येते आणि लक्ष केंद्रित होते. अनेक रुग्ण फक्त 15 मिनिटांच्या सकाळच्या व्यायामाने चांगले लैंगिक जीवन, अधिक संतुलित ऊर्जा आणि वजन कमी झाल्याचे सांगतात. हे तुमच्या सर्केडियन लय नियंत्रित करण्यास देखील मदत करते, जी इन्सुलिन सिग्नलिंग, चरबीचे चयापचय आणि कार्टिसोल संतुलनात भूमिका बजावते. खराब झोप आणि उच्च तणावामुळे अनेकदा इन्सुलिन रेझिस्टन्स वाढतो. सकाळचा व्यायाम नैसर्गिकरित्या कार्टिसोलची पातळी कमी करतो आणि तुमच्या शरीराच्या जैविक घड्याळाला पुन्हा प्रशिक्षित करण्यास मदत करतो, ज्यामुळे तुम्ही दिवसभर अधिक इन्सुलिन संवेदनशील बनता. ज्यांना स्लीप ॲपनिया, लठ्ठपणा किंवा PCOS संबंधित इन्सुलिन रेझिस्टन्स आहे, त्यांच्यासाठी ही सवय विशेषतः जीवन बदलणारी आहे. तुमच्या व्यायामाला हायड्रेशनची जोड देणे महत्त्वाचे आहे. दिवसाची सुरुवात एक ग्लास सामान्य तापमानाच्या पाण्याने करा किंवा व्हिटॅमिन सीसाठी लिंबाचा रस पिळा. हे रात्रभरातील विषारी पदार्थ बाहेर टाकते आणि शारीरिक हालचालींदरम्यान किडनीच्या कार्याला मदत करते. जर तुम्ही रक्तदाबाचे औषधे, इन्सुलिन किंवा बीटा ब्लॉकर्स घेत असाल तर हळू सुरुवात करा आणि जर तुम्हाला चक्कर, जलद हृदयाचे ठोके आणि पायात पेटके येत असतील तर तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या. आणखी एक फायदा, सातत्य स्नायूंची स्मृती आणि चयापचयाची स्मृती तयार करते. सातत्य स्नायूंची स्मृती आणि चयापचयाची स्मृती तयार करते. कालांतराने तुमचे शरीर साखरेचा अधिक कार्यक्षमतेने वापर कसा करायचा हे लक्षात ठेवते, ज्यामुळे कमी सक्रिय दिवसांमध्येही ग्लुकोज वाढणे टाळणे सोपे होते. खरं तर सकाळच्या व्यायामामुळे जेवणानंतरची साखर 30 mg/dL पर्यंत कमी होते, विशेषतः जेव्हा ते ओट्स आणि अंडी यांसारख्या उच्च फायबर प्रथिनयुक्त नाश्त्यासोबत जोडले जाते.
तर तुम्ही ही सवय कशी लावाल? रात्रीच तुमचे चालण्याचे शूज बाहेर काढून ठेवा. तुमच्या बेडजवळ योगा मॅट किंवा रेझिस्टन्स बँड ठेवा. तुमचा अलाराम फक्त 15 मिनिटे लवकर लावा आणि सोप्या व्यायामाने सुरुवात करा, जे तुम्हाला भारी वाटणार नाही. आणि खरी प्रगती पाहण्यासाठी ग्लुकोमीटर किंवा सतत ग्लुकोज मॉनिटरने तुमची उपाशी पोटीची आणि व्यायामानंतरची साखर तपासायला विसरू नका. जे लोक वजन, जुनाट थकवा किंवा दररोजच्या रक्तातील साखरेच्या चढउतारांशी झुंजत आहेत, त्यांच्यासाठी ही एक सवय कदाचित तुम्ही शोधत असलेला गेम चेंजर ठरू शकते. ती विनामूल्य आहे, सोपी आहे आणि तुमच्या बाजूने काम करते. शांतपणे एकावेळी एक हालचाल करत तुमच्या शरीराची दुरुस्ती करते. एकदा तुमचे शरीर गतिमान झाले आणि तुमची चयापचय क्रिया जागी झाली की आता ही प्रगती एका उच्च फायबर नाश्त्याने टिकवून ठेवण्याची वेळ आली आहे, जो तुमच्या पेशींना ऊर्जा देतो, खाण्याची लालसा दूर ठेवतो आणि दिवसभर संतुलित रक्तातील साखरेसाठी पाया घालतो. सवय क्रमांक 3, संतुलित उच्च फायबर नाश्ता. तुमच्या दिवसाची सुरुवात संतुलित उच्च फायबर नाश्त्याने करणे फक्त तुमचे पोट भरण्यापेक्षा बरेच काही करू शकते. मधुमेहींसाठी हा तुम्ही घेऊ शकणाऱ्या सर्वात हुशार सकाळच्या निर्णयांपैकी एक आहे. रात्रीच्या उपवासानंतर तुमची रक्तातील साखर अनेकदा अस्थिर असते. जर तुमचे पहिले जेवण रिफाईंड कार्ब्सने भरलेले असेल किंवा पोषक तत्वांमध्ये कमी असेल तर ते साखरेत एक मोठी वाढ घडवू शकते, ज्यामुळे तुम्हाला काही तासातच थकवा, भूक आणि चिडचिड वाटते. परंतु जेव्हा तुम्ही तुमच्या दिवसाची सुरुवात उच्च फायबर नाश्त्याने करता, जो प्रथिने आणि आरोग्यदायी चरबीने संतुलित असतो, तेव्हा काहीतरी शक्तिशाली घडते. तुमचे शरीर अन्न अधिक हळूहळू पचवते, तुमची ग्लुकोजची पातळी अधिक स्थिर राहते आणि तुमची ऊर्जा स्थिर राहते. रक्तातील साखरेचा तो क्रॅश होत नाही, ज्यामुळे तुम्हाला लवकरच स्नॅक्स खाण्याची इच्छा होते. इथे फायबर मुख्य भूमिका बजावतो. ओट्स, जवस, चिया सीड्स, सफरचंद, बेरीज आणि कडधान्य यांसारख्या पदार्थांमध्ये आढळणारे विरघळणारे फायबर तुमच्या पोटात एक जेल तयार करते, जे तुमच्या रक्तप्रवाहात साखरेचे शोषण मंदावते. यामुळे तुमच्या जेवणानंतरची साखरेची वाढ खूपच कमी राहते, ज्यामुळे इन्सुलिनची प्रतिक्रिया अधिक सुरळीत होते. त्याचवेळी न विरघळणारे फायबर पचन आणि आतड्यांच्या आरोग्यास मदत करते. पण सर्वात चांगली गोष्ट ही आहे, उच्च फायबर नाश्ता फक्त अल्पकाळ काम करत नाही. अभ्यासात असे दिसून आले आहे की जे लोक नाश्त्यात सातत्याने किमान 7 ते 10 ग्रॅम फायबर खातात, त्यांची दीर्घकालीन A1C म्हणजे रक्तातील साखरेची पातळी चांगली असते, इन्सुलिनची संवेदनशीलता सुधारते आणि कोलेस्ट्रॉल देखील कमी होते, जे विशेषतः महत्त्वाचे आहे कारण मधुमेहींना आधीच हृदयरोगाचा उच्च धोका असतो. आता मधुमेहींसाठी चांगल्या नाश्त्याचे सूत्र समजावून घेऊया.
पहिले, तुमचे कर्बोदके स्टील कट ओट्स, गव्हाच्या पिठाचा ब्रेड किंवा रताळे यांसारख्या संपूर्ण फायबरयुक्त स्रोतांमधून आले पाहिजेत. हे हळूहळू ग्लुकोज देतात आणि नैसर्गिकरित्या ग्लायसेमिक इंडेक्सवर कमी असतात. तुम्हाला पांढरा ब्रेड किंवा कॉर्नफ्लेक्ससारखे रिफाईंड धान्य टाळायचे आहेत, ज्यात उच्च ग्लायसेमिक लोड असतो आणि ते खूप लवकर पचतात. दुसरे, त्या कर्बोदकांना नेहमी अंड्याचा पांढरा भाग, घट्ट दही, पनीर किंवा टोफू आणि बदामाचे बटर यांसारख्या दर्जेदार प्रथिने स्रोतांसोबत जोडा. प्रथिने पचन मंदावते, स्नायू तयार करते आणि GLP-1 हार्मोनची निर्मिती वाढवून जेवणानंतरची साखर वाढणे कमी करते, जे भूक नियंत्रणासही मदत करते. पुढे, आरोग्यदायी चरबी. आरोग्यदायी चरबी योग्य प्रमाणात समाविष्ट करा. सुकामेवा, बिया, ॲव्होकॅडो किंवा ऑलिव्ह ऑइलमधून मिळणारी चरबी तुम्हाला जास्त काळ पोट भरलेले ठेवण्यास, सूज कमी करण्यास आणि व्हिटॅमिन डी आणि व्हिटॅमिन ई सारख्या चरबी विरघळणाऱ्या जीवनसत्वांचे शोषण सुधारण्यास मदत करते, जे दोन्ही इन्सुलिन रेझिस्टन्स व्यवस्थापित करण्यासाठी महत्त्वपूर्ण आहेत. आणि सूक्ष्म पोषक तत्वे विसरू नका. एका चांगल्या उच्च फायबर नाश्त्यातून मॅग्नेशियम, जे इन्सुलिन सिग्नलिंगमध्ये काम करते, पोटॅशियम हृदयाची लय आणि रक्तदाबासाठी, बी व्हिटॅमिन्स नसा आणि ऊर्जेसाठी आणि व्हिटॅमिन सी सारखे अँटीऑक्सिडंट जे ऑक्सिडेटिव्ह तणाव कमी करतात यांसारखी महत्त्वाची पोषक तत्वे मिळतात. पण इथेच बहुतेक लोक चुकतात. ते एकतर नाश्त्यात खूप जास्त फळे खातात, प्रथिने वगळतात किंवा फळांचा रस आरोग्यदायी आहे असं समजून पितात. ज्यूसमध्ये फायबर नसते, ते खूप लवकर शोषले जातात आणि लगेच साखर वाढवते. त्याऐवजी संपूर्ण फळे प्रमाणात खा. अर्धे सफरचंद किंवा मूठभर बेरीज खा, पूर्ण केळे नको. प्रमाणावर नियंत्रण महत्त्वाचे आहे. तुमचा नाश्ता आदर्शपणे 300 ते 400 कॅलरीजचा असावा, ज्यात 15 ते 25 ग्रॅम प्रथिने, किमान 7 ग्राम फायबर आणि 30 ग्रॅमपेक्षा जास्त नेट कार्ब्स नसावेत, जेणेकरून सकाळभर ग्लुकोज स्थिर राहील. जर तुम्ही सकाळच्या इन्सुलिन रेझिस्टन्सशी झुंजत असाल तर उच्च फायबर नाश्ता आणखी आवश्यक बनतो. यामुळे मोठ्या इन्सुलिन डोसची गरज कमी पडते आणि जेवणानंतरची साखर कमी होते, जी दीर्घकालीन अनियंत्रित राहिल्यास रक्तवाहिन्यांच्या नुकसानीशी जोडलेली आहे. फायबर फक्त तुमच्या आतड्यात काम करत नाही, ते तुमच्या आतड्यातील मायक्रोबायोम घडवते, चांगल्या बॅक्टेरियाला पोषण देते, जे ब्युटॅरेटसारखे शॉर्ट चेन फॅटी ॲसिड तयार करतात. हे घटक शरीरातील सूज कमी करतात, हार्मोनल संतुलन सुधारतात आणि मनस्थिती व भूक नियंत्रित करण्यास देखील मदत करतात. आता एका उत्तम नाश्त्याचे उदाहरण पाहूया. एक वाटी स्टील कट ओट्समध्ये चिया सीड्स, चिरलेले अक्रोड आणि दालचिनी घालून खाणे, सोबत घट्ट दही किंवा एक उकडलेले अंडे घेणे.
हे मिश्रण तुम्हाला हळू पचणारे कार्ब्स, वनस्पती आधारित ओमेगा-3 प्रथिने आणि पोटाला आराम देणारे मसाले एकाच वेळी देते. किंवा काहीतरी तिखट खाऊ शकता. होल ग्रेन टोस्टवर मॅश केलेले ॲव्होकॅडो किंवा हेम्प सीड्स पसरवून खाणे आणि सोबत पालक मशरूम घालून बनवलेली अंड्याच्या पांढऱ्या भागाची भुर्जी, हे दोन्ही रक्तातील साखर स्थिर ठेवतात आणि क्रॅशशिवाय दीर्घकाळ टिकणारी ऊर्जा देतात. जर तुम्ही घाईत असाल तर रात्रभर साखर न घातलेल्या बदामाच्या दुधात भिजवलेले चिया सीड पुडी, ज्यात 1 चमचा नट बटर आणि ताज्या रासबेरीज घातलेल्या असतील, ते साखरेचा ओव्हरलोड न करता गोड चव देते. उत्तम परिणामांसाठी हा नाश्ता उठल्यानंतर 90 मिनिटांच्या आत खाण्याचा प्रयत्न करा. जास्त वेळ थांबल्याने डॉन फेनोमेनॉन वाढू शकतो, जिथे तुमची सकाळची साखर जास्त वाढते आणि तशीच राहते. आणि नेहमी आधी 1 ग्लास पाणी प्या, कारण फायबरला प्रभावीपणे काम करण्यासाठी पाण्याची गरज असते. पुरेशा पाण्याशिवाय ते उलट परिणाम करू शकते आणि बद्धकोष्ठता किंवा पोट फुगण्यास कारणीभूत ठरू शकते. ही सवय नियमित ठेवल्यास फायबर उत्तम काम करते. त्यामुळे तुमच्या नाश्त्याचे पदार्थ बदला, नवीन पाककृती वापरून पहा आणि कंटाळा टाळण्यासाठी विविधता आणा. तुमचे शरीर तुम्हाला उत्तम साखर नियंत्रण, अधिक ऊर्जा, कमी खाण्याची लालसा आणि दिवसभर तीक्ष्ण बुद्धीने धन्यवाद देईल. जर या सकाळच्या सवयींनी तुम्हाला रक्तातील साखरेवर चांगले नियंत्रण मिळवण्यासाठी एक नवीन सुरुवात दिली असेल तर कल्पना करा की सातत्यपूर्ण बदलामुळे तुमच्या दीर्घकालीन आरोग्यासाठी काय होऊ शकते. त्यांना तुमच्या दैनंदिन दिनक्रमाचा भाग बनवा आणि तुमची ऊर्जा, लक्ष आणि आकड्यांमधील फरक अनुभवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला मदतगार ठरला असेल तर लाईक करायला विसरू नका. ज्याला याची गरज आहे त्याच्यासोबत शेअर करा आणि अधिक सोप्या विज्ञान आधारित टिप्ससाठी सबस्क्राईब करा. तुमचे काही प्रश्न आहेत का? खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा. मला तुमच्याकडून ऐकायला आवडेल. धन्यवाद.